श्री देवांग कोष्टी समाजाच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. अहमदनगर श्री देवांग कोष्टी पंचमंडळ व श्री देवांग कोष्टी महिला उत्सव समिती नालेगाव, फिनिक्स फाउंडेशन, बुधराणी हॉस्पिटल पुणे आणि जनकल्याण रक्तपेढी यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर तसेच रक्तदान शिबिर कुंभार गल्ली येथील श्री चौंडेश्वरी मंदिरात मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी अनेक नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर घेण्यात आले. यात दीडशे रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते चार या वेळेत जनकल्याण रक्त केंद्र नालेगाव मार्फत रक्तदान शिबिरात सोळा रक्तदात्यांनी रक्तदान केले. फिनिक्स फाउंडेशनचे श्री जालिंदर बोर्डे यांनी आतापर्यंत विक्रमी मोफत नेत्र तपासणी शिबिरे घेतली असून हे कार्य जीवनभर चालूच राहणार असल्याचे यावेळी बोर्डे यांनी सांगितले. फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत अनेकांना दृष्टी प्राप्त झाली असून डोळ्यांचे ऑपरेशन, मोफत उपचार ही मिळाले असल्याचे जालिंदर बोर्डे यांनी सांगितले. शिबिरातील सर्वप्रथम रक्तदान करणारे रक्तदाते श्री अभय खराडे यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. रक्तदान ही काळाची गरज असल्याचे यावेळी अभय खराडे यांनी सांगितले. तर नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून समाजकार्य करावे असे आवाहनही यावेळी खराडे यांनी केले. सर्व समाज बांधव, मित्रपरिवार आणि नागरिक यांनी कार्यक्रम यशस्वीसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संजय वायकर, अहमदनगर.